अरण्यावर उतरून द्या. आज सारस्वत गतीचा त्याग केला आणि अरण्याच्या दिशेनं वळलोय, कारण आम्हा छात्रबंधाचा धर्म आहे. उचित क्षत्रिय असे की मृगया शास्त्र असे बोलते. या कमरेला वेटाळना घालून बसली आमची तारिणी. या तारिणीला कुठेतरी रक्तस्नान घालावे या उदास्य हेतून आमची पावलं या अरण्याच्या दिशेनं पडली. केव्हा एकदा शिकार साध्य होते आणि केव्हा एकदा आम्ही परतीचा मार्ग करतोय याकडे एक सारखे नजरे लागलेले. पण काय पाहतोय, एकंदरीत चहू बाजूला चिवचिवाट ऐकायला येतोय. काहीतरी वातावरण वेगळं दिसतंय मला. घोड्याच्या टापांचा आवाज या अरण्याच्या ठिकाणी माझे सेवक माझ्या नेत्रासमोर दिसायला किती सुंदर आहे. वा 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 वा. आतापर्यंत केव्हाही पाहिला नाही. पण काय पाहतोय, या अश्वाच्या मस्तकावर एक पत्रिका रेखाटलेली आहे. काय असावं? वा. श्री गोपाल कृष्णाय नमः. श्री गोपाल कृष्ण. माझ्या देवाचं नाव. देवाच्या आज्ञेप्रमाणे धर्म कार्यासाठी हा याज्ञिक अश्व सोडलेला आहे. वा वा वा. धर्म कार्यासाठी हा अश्व सोडलेला आहे. चांगलं काम झालं. या धर्म कार्याला सर्व वीरांनी सहाय्य करावं. देवा, आतापर्यंत तुझ्या शब्दाच्या बाहेर आम्ही केव्हाही नाही आणि या धर्म कार्यासाठी याज्ञिक अश्व सोडला असेल त्याला आमचं निश्चित सहाय्य. जो कोणी या अश्वाला बंधन करेल त्याने पांडवांशी युद्ध करून विजय प्राप्त करावा. छे देवा, पांडवांशी युद्धाने कारण पांडवांना सहाय्य करण्यासाठी आपण तत्पर ठरला आणि असं असताना पांडवांशी युद्ध करण्यासाठी जो कोणी अश्वाला बंधन करेल त्याने पांडवांशी युद्ध करून विजय प्राप्त करावा. न पेक्षा दातीमध्ये तृण घेऊन पांडवांना खराखंड शरण यावं.
देवा, या निमंत्रण पत्रिकेवर रेखाटलेला मजकूर काय आहे? आम्ही वीर आहोत आणि या वीर जातीला कुठेतरी डिवचण्याचं कार्य आज या ठिकाणी होत आहे. आम्ही आतापर्यंत या शास्त्रकुलात जन्म घेतलाय, पण युद्ध करावं ते पांडवांशी म्हणजे आम्ही, आणि नाही तो करेल त्याने दातामध्ये तृण घेऊन पांडवांना शरण यावं. हे मुळीच शक्य नाही. राजा वीरवर्मा म्हणतात मला, एका शास्त्रबंधाचा तेज रक्त माझ्या अंगात वाहत आहे. तेव्हा पांडवांचा असो असताना का, पण सांप्रत या पांडवांच्या धर्म कार्यासाठी आमचा विरोध नाहीये. पण या पत्रिकेवर जो रेखाटलेला मजकूर आहे हा मजकूर अयोग्य आहे. या अयोग्य मजकुराला राजकर्ता वीरवर्मा कधीही मान्य करणार नाही. आणि यासाठी राजकर्ता वीरवर्मा हा वीर आहे की नावीर आहे हे तुम्हा साऱ्या पांडवांना पटून देईल. या वीर राजा वीरवर्मा नाव सांगेल. या क्षणी या अस्त्राला वर्णन करण्यासाठी सांप्रत वीरवर्मा.